नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी Nitinkumar Deore तुम्हाला गेल्या 2 दिवसापूर्वी जो महसूल विभागाने निर्णय घेतलेला आहे, माननीय महसूल मंत्री महोदयांनी शेतकरी बांधवांच्या अतिशय हिताचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय म्हणजे नोंदणी शुल्क त्या ठिकाणी माफ केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे अतिशय फायदेशीर असं शेतकरी लोकांना, शेतकरी बांधवांना आहे. याच्यामध्ये मित्रांनो नेमकं मग तुमच्या लक्षात आलं पाहिजे की नोंदणी शुल्क माफ केल्याने त्या ठिकाणी शेतकरी बांधवांचा काय फायदा होणार आहे हे आधी आपण सर्वप्रथम समजून घेऊया. दुसरा मुद्दा, त्या ठिकाणी नोंदणी शुल्क म्हणजे काय आणि मुद्रांक शुल्क म्हणजे काय हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. आणि तिसरा मुद्दा म्हणजे हे नोंदणी शुल्क माफ केल्यामुळे भविष्यामध्ये शेतकरी बांधवांना याचा काय फायदा होणार आहे हे सुद्धा माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, माननीय महाराष्ट्र राज्याचे माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री यांनी हा जो काही मुद्रांक शुल्क नोंदणी शुल्क माफ करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तर तो अतिशय कौतुकास्पद आणि अभिनंदनीय आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी निश्चितपणे माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांचे आभार मानले पाहिजे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे काही सामायिक गट त्या ठिकाणी असायचे त्याची खातेफोड करत असताना किंवा त्याची वाटणी विभागणी करत असताना त्या ठिकाणी 100 रुपयाच्या स्टॅम्पवर ती वाटणी विभागणी कलम 85 नुसार TAHSILDAR यांच्या आदेशानुसार होऊन जात असायची. परंतु मित्रांनो, बरेचदा काय व्हायचं की खातेफोड झाल्यानंतर किंवा वाटणी झाल्यानंतर याची जी नोंदणी करावी लागायची तर त्या नोंदणीसाठी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये सदर वाटणीपत्र हे नोंदणीकृत करून घ्यावं लागत असायचं किंवा त्याचं रजिस्टर डॉक्युमेंट तयार करून घ्यावं लागायचं. त्यामुळे बरेचसे शेतकरी बांधव हे मुद्रांक शुल्क जरी 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती वाटणी होऊन जात होती, विभागणी होऊन जात होती, परंतु नोंदणी शुल्क हे मोठ्या प्रमाणात लागत होतं. म्हणजे विचार केला तर मित्रांनो 1% त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन फी त्या ठिकाणी लागत होती किंवा नोंदणी शुल्क लागत होतं. जवळपास 30,000 रुपयाच्या मर्यादेपर्यंत हे नोंदणी शुल्क लागत होतं. त्यामुळे बरेचसे शेतकरी बांधव या गोष्टीकडे दुर्लक्ष करत होते किंबहुना ही गोष्ट करायला त्या ठिकाणी घाबरत होते. मग मित्रांनो, आता याचा काय फायदा होईल? माननीय महसूल मंत्री महोदयांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या ठिकाणी नोंदणी शुल्क जर माफ झालं तर याचा काय फायदा होईल हे बघणार आहोत. आता मित्रांनो, 100 रुपयाच्या स्टॅम्पवर जर तुम्ही वाटणीपत्र करून घेतलेलं आहे आणि हे वाटणीपत्र तहसीलदारांच्या आदेशाने त्या ठिकाणी तलाठी नोंद घेत असतात. परंतु हे वाटणीपत्र जर आपण नोंदणी करून घेतली, बरेचदा काय व्हायचं की नोंदणीसाठी जास्त खर्च आल्यामुळे शेतकरी बांधव ती नोंदणी करत नव्हते आणि त्याच्यामध्ये बरेचसे वादविवाद, त्यानंतर भावाभावामध्ये भांडणं, त्यानंतर सातबाऱ्यावर किंवा आपल्या मालकी हक्काचा जो दावा त्या ठिकाणी नोंदणी नसल्यामुळे शेतकरी बांधवांना उरायचा नाही, अशा विविध गोष्टी त्या ठिकाणी तयार होत होत्या. आता काय होणार आहे मित्रांनो, जर तुमची 100 रुपयाच्या स्टॅम्पवर वाटणी झाली, तहसीलदारांचा आदेश झाला, त्यानंतर तात्काळ तुम्ही दुय्यम निबंधक सब रजिस्ट्रार ऑफिसला जाऊन त्या ठिकाणी फ्री नोंदणी करायची आहे. याचं जरी मित्रांनो जवळपास 30 ते 40% किंवा 30 ते 40 कोटी रुपयांचा जो महसूल किंवा कर मिळणार होता किंवा महसुली टॅक्स ज्याला म्हणतो आपण, तर त्याच्यामध्ये घट जरी येणार असली तरी शेतकरी हिताचा निर्णय माननीय महसूल मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. मग मित्रांनो, एकदाच तुमचं वाटणी झाल्यानंतर तुम्ही सब रजिस्ट्रार ऑफिसला जाऊन त्याची जर नोंदणी करून घेतली तर त्या ठिकाणी तुमचा मालकी हक्काचा दावा हा पक्का होऊन जात असतो. भविष्यामध्ये भावाभावामध्ये भांडणं झाली, काही कोर्ट मॅटर झालं किंवा त्या ठिकाणी मालकी हक्काचा जर वाद निर्माण झाला तर हे रजिस्ट्रेशन केल्यामुळे त्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट पक्कं होऊन जात असतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, कोणतीही फी लागणार नसल्यामुळे शेतकरी बांधव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या नोंदणी करून घेणार आहेत आणि निश्चितपणे त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जे भावाभावामध्ये वाटणी होऊन जात असते तर त्या वाटणीलाही कोणतीही अडचण रजिस्ट्रेशन झाल्यामुळे राहणार नाही आणि विविध शासकीय योजना घेण्यासाठी किंवा भविष्यामध्ये त्या ठिकाणी जर अतिवृष्टी अनुदान आलं, दुष्काळी अनुदान आलं तर ही रजिस्ट्रेशन वाटणी असल्यामुळे किंवा नोंदणीकृत वाटणी असल्यामुळे त्या ठिकाणी कोणताही संमतीलेख द्यायची गरज पडणार नाही. विभागणी झाल्यामुळे किंवा भावाभावाची वाटणी झाल्यामुळे, सहहिस्सेदारांची वाटणी झाल्यामुळे जो काही अनुदान किंवा जो काही निधी त्या ठिकाणी मिळणार आहे तर तो मिळण्यासाठी सुद्धा सोपं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा जो निर्णय आहे खरोखर शेतकरी बांधवांसाठी फायदेशीर आहे आणि कौतुकास्पद आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जर आत्तापर्यंत आपली वाटणी झालेली असेल पण त्याचं रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर उद्याच जाऊन त्या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन करून घ्या, जेणेकरून त्या ठिकाणी तुमचा मालकी हक्क पक्का होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जे शेतकरी बांधव त्या ठिकाणी वाटणी करून घेण्यास तयार असतील परंतु <clears throat> त्या ठिकाणी अद्यापही तुम्ही वाटणी केलेली नसेल तर उद्याच त्या ठिकाणी वाटणीची प्रक्रिया सुरू करा, खातेफोड करून घ्या आणि त्यानंतर मात्र रजिस्ट्रेशन करायला विसरू नका. अशा पद्धतीने मित्रांनो, हा निर्णय खूप फायद्याचा आहे. सगळ्यांनी शेतकरी बांधवांनी याचा फायदा घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.